एक नूर आदमी आणि दसनूर कपडा असं म्हटलं जातं. जसं कपड्यांनी माणसाला शोभा येते, तशी वास्तूला पडद्यांमुळे शोभा येते. आणि हे पडदे बघा ना, किती छान रिमोटनी बंद झाले. ह्या पडद्यांना देखणं बनवण्यासाठी आणि तुमची वास्तू त्या पडद्यांमुळे आणखीन देखणी होण्यासाठी, तुमच्या प्रत्येक गोष्टींची पूर्तता करण्यासाठी उमेश टॅपेस्ट्री हडपसर यांची मदत होईल. आणि खूप सुंदर असंख्य प्रकारचे पडदे ते तुमच्या वास्तूसाठी तयार करून देतील. उमेश टॅपेस्ट्री, हडपसर.
रोलर ब्लाइंड, रोमन ब्लाइंड, आता आपण हे जे लावले हे वुडन ब्लाइंड्स आणि मॅट्रेस.
याची आपण गॅरंटी, वॉरंटी सगळं?
हे चालू झालं 40 वर्ष, मला झाले 36 वर्ष, मी स्वतः पाहतो 22 वर्ष.
उमेश टॅपेस्ट्री, उमेश आबनावे यांचं गेल्या कित्येक वर्षापासून हडपसरमध्ये या पडद्यांविषयी आणि पडद्यांविषयीच्या असणाऱ्या सगळ्या गोष्टी उपलब्ध करणारं आपण याला स्टेशन म्हणूया. खाली जे नंबर येत आहेत त्यावरती तुम्ही उमेश टॅपेस्ट्री, उमेश आबनावे यांच्याशी संपर्क करू शकता.